हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांतीचा आणि भरभराटीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमचे जेही स्वप्न असतील ते पूर्ण हो ही मी पुन्हा ईश्वर चरणी प्रार्थना करते. तर चला आता एवढं बोलून माझी व्हिडिओची सुरुवात करते आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आज बनवणार आहे मी मिरची आणि गाजरचं लोणचं. तर तुम्हाला दाखवतेच कसं काय बनवते ते. आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हां, कोणी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सब करायला विसरू नका. तर चला करते व्हिडिओची सुरुवात.
तर चला आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता. आणि गाजर घेतलेले आहे, अर्धा किलो आहे. अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम आहे पूर्ण गाजर. आणि निंबू घेतलेले आहे, निंबू पण अर्धा किलोच्याच जवळपास आहे, 500 ग्रॅमच्या जवळपास. आणि हिंग घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे. तर गूळ मला थोडा कमी पडत आहे, तर नंतर मी टाकेल थोडा गूळ. आणि राई डाळ घेतलेली आहे. राई डाळ जे घेतली आहे ते 50 ग्रॅमपेक्षा कमीच आहे. आणि जिरं घेतलेलं आहे. जिरं थोडं म्हणजे गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धवट कूट केलेला आहे त्याचा, पूर्ण बारीक पिठी नाही केलेली आहे. आणि मिरची घेतली आहे हिरव्या आणि एक पाव मिरच्या आहे. कमी जास्त तुमच्याप्रमाणे मिरच्या करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि निंब स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे आणि पाणी बिलकुल पाहिजे नाही. आणि गाजर पण शिलून घेतलेले आहे आणि पूर्ण त्याचे साल काढून घेतले, बघू शकता इकडे जमा केलेले आहे. आणि हे साल पण उपयोगात येणार आहे, तर नंतर सांगेलच मी कशासाठी. आणि मिरच्या ज्या आहे मधून काप करून घेतलेले आहे मी, कारण त्याच्यामुळेच थोडं त्याच्या निंबू वगैरेचा रस त्याच्यात जाऊन त्याला चव येईल थोडी म्हणून. आणि सगळं मसाला वगैरे लागेल त्याला. आणि राई डाळ जे आहे ते पण गरम करून घेतलेली आहे मी आणि तव्यावर थोडी आणि गरम केल्यानंतरच वापरत आहे आता. आणि निंबू वगैरे छान धुवून, गाजर धुवून आणि मिरच्या हे कापडानं धुवून आणि पुसून घेतलेले आहे आणि या गंजामध्येच करणार आहे मी. आणि छान आता निंब पुसून वगैरे झाल्यानंतर निंब कापून घेतलेले आहे पूर्ण आणि त्याचा काढणार आहे रस. तर बघू शकता त्या डस्टबिनमध्येच मी पूर्ण साल जमा करत असते, कारण मला ते झाडाला खत म्हणून उपयोगात येईल म्हणून मी वापरत असते, थोडंफार करते खत घरीच. तर चला पहिले आपण लोणच्याची सुरुवात करूया. तर हात वगैरे स्वच्छ साफ करून घेतले आणि आता निंब पूर्ण कापून घेते छान. आणि निंब पूर्ण त्याला फ्रीजमध्ये ठेवले असल्यामुळे पाणी सुटत होतं. कारण फ्रीजमध्ये जर आपण कोणती वस्तू ठेवली ना, ते धुवूनही ठेवली तरी आपण बाहेर काढली ना तर त्याला पाणी सुटते. तर मी छान अशी पुसून घेतले पूर्ण स्वच्छ. आणि हो, मला चाकूने बरोबर कापायला जमत नाही, पावशीने पटपट कापता येतात मला, त्याच्यामुळे मी पावशीनेच कापत असते आणि चाकूची मला जास्त सवय नाही आहे, त्याच्यामुळे. तर चला आता निंब पूर्ण निंबाचा रस काढून घेते, कारण ते निंब जे असते ना, निंबामध्ये जे बी असते ते बी जर याच्यात टाकलं आपण लोणच्यामध्ये वगैरे तर ते कडवटपणासारखं वाटते, त्याच्यामुळे पूर्ण रसच काढून घ्यायचा निंबाचा छान. आणि रस टाकल्यानंतर खूप छान म्हणजे लोणचं होतात. आणि आपण काप पण टाकू शकतो, निंबू असे कापून पण टाकू शकतो, पण ते कापल्याने सुद्धा कडवट लागतात, तर त्याच्यामुळे रस काढलेलाच चांगला असते. आणि गाजर आणि मिरची ते पण असे कापून घ्यायचे, मिरचीला पण काप पाडून घ्यायचे आणि गाजर पण कापणारच आहे मी रस काढून झाल्यानंतर. आणि निंबूचे साल जे आहे हे पण खतासाठी कामात येतात, तर ते पण मी साठवूनच ठेवते त्या डस्टबिनमध्ये पूर्ण. आणि आता गाजर कापून घेते, तर गाजर पण मी धुवून पुसून स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि जे काप करत आहे ते मोठेच करत आहे मी, एकदम छोटे छोटे नाही करत आहे, कारण की खायला वगैरे बरं होतात मग, त्याच्यामुळे मोठेच करते. मोठे म्हणजे मीडियम थोडे साईजचे, पतले असे, जास्त असे बारीक पण नाही करायचे आणि जास्त मोठे पण नाही करायचे, मीडियम साईजचे. तर पूर्ण कापून घेतल्यानंतर मग आता लोणचं बनवायला सुरुवात करते. तर तुम्ही पण करून बघा हे लोणचं खूप छान होतात असं बनवलं तर. आणि मी तर नेहमीच बनवत असते. आणि हे 2-3 दिवस थोडं म्हणजे बाहेरच ठेवावं लागते, आणि कारण की एकदम फ्रीजमध्ये ठेवू नाही शकत आपण, कारण मुरल्या नाही जात नंतर ते. तर झाला निंबूचा रस वगैरे छान काढून घेतला, गाजर पण कापून घेतले छान असे. आणि आता त्याच गंजात मी पूर्ण काढून घेते गाजर, मी म्हणजे पूर्ण मिक्स करते निंबू आणि मिरची. आणि मिरची टाकल्याने कापूनच घ्यायची कधी पण, मधून म्हणजे काप करायचे, त्याला चिरे दिलेले आहे मी मध्ये. आणि ते आता गंज झाला आहे थोडा छोटा, त्याच्यामुळे मी मोठा गंज घेत आहे, कारण त्याच्यामध्ये कसं मग मुरणार नाही चांगलं, म्हणून मोठा गंज असला तर छान असं रस म्हणजे निंबूचा रस टाकल्यावर मीठ टाकतो आपण, निंबूचा रस टाकतो आणि गूळ टाकतो, तर त्याला पाणी सुटतात. पाणी सुटल्यानंतर मग ते जास्त होऊन जाते, तर त्याच्यामुळे. आणि जसं मुरलं ना तसं तसं छान वाटते, हे खूप सुंदर लागतात. आणि राई डाळ टाकून घेतलेली आहे मी पूर्ण मिक्स केल्यानंतर गाजर टाकून घेतले आणि मिरची टाकून घेतली. त्याच्यानंतर राईडाळ टाकून घेतली आणि त्याच्यानंतर जिऱ्याचा कूट जो केला होता मी अर्धवट तो टाकून घेतला आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं. गूळ आणि हे तुम्ही म्हणजे तुमच्या चवीनुसार, तुम्हाला जर खूप आंबट वाटत असेल, लागत असेल तर तुम्ही आंबट पण ठेवू शकता. पण मला म्हणजे थोडं तरी गोडवटपणा पाहिजे. तसं तर गाजरमध्ये गोडवटपणा राहतेच, तर त्याच्यामुळे गूळ कमीच लागते या लोणच्याला. तरी मी थोडंफार टाकलेलं आहे जर वाटला. आणि आपण कसं मीठ आणि गुळाचं प्रमाण आपण कमी जास्त खाल्लं, मुरल्यानंतर खातो ना आपण, तेव्हा मग समजतेच आपल्याला, लागलं तर टाकून द्यायचा, नाही लागला तर नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या चवीनुसार ठेवायचं. पण हे कमीत कमी 3, 4, 5 दिवस तरी ह्या गंजामध्ये मी ठेवेल, मुरल्यानंतरच भरणीत भरेल आणि शक्यतोवर काचेच्याच भरणीमध्ये टाकायचं, ठेवायचं, कारण की प्लॅस्टिकमध्ये पण वास लागतात निंबू असल्यामुळे त्याच्यामध्ये. आणि पण माझ्याकडे काचेची आहेच नाही, तर आता पाहिल मिळाली तर ठीक आहे काचेची, नाही तर मला प्लास्टिकच्याच याच्यात भरावं लागेल. तर झालं माझं पूर्ण लोणचं मिक्स करून आणि आता हे 4 दिवस वगैरे ठेवते याच्यामध्ये मुरायला. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि कलर पण छान दिसत आहे. आणि चला आता माझं लोणचं वगैरे तर छान बनवून झालं. आता राहिलेले होते माझे कामं. कामं म्हणजे माझे कपडे राहिलेले होते. कपडे तर मी नेहमी सांगते तुम्हाला मशीनमध्येच टाकत असते, पण मला निव्वळ मशीनमध्ये हे टाकणं आवडत नाही. थोडेफार मी ब्रशने वगैरे घासघूस करून घेते, त्याच्यानंतरच मशीनमध्ये कपडे टाकते. आणि टाकल्यानंतर कपडे तर मशीनमध्येच धुवत होती मी. आणि त्याच्यानंतर आता जुते, चप्पल, धूळ बसलेल्या वगैरे राहते, तर ते पण साफ करून घेते मी. आणि मला सवयच आहे की जुते राहो, मिस्टरांचे चप्पल राहो, मी धुवूनच घेते. आणि कारण ते स्वतः तर करत नाही, पण आपल्याला म्हणजे असते धूळ वगैरे तर चांगलं वाटत नाही, तर स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे. आणि तुम्हालाही अशीच सवय आहे का कामं करायची? आणि मला तर मी घरी असते ना, तर नजरेने कसं डोळ्याने आपल्याला कामं दिसतेच आणि घाण कामं आपल्याला बिलकुल आवडत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक गृहिणीला अशी सवय असतेच, तर मला पण तशीच सवय आहे. आणि मला म्हणजे साफसूफ हे ते दिवसभर आपल्या नजरेने कसं कामं दिसतात तर ते केलेच पाहिजे, असं माझं म्हणजे हे आहे, का म्हणतात त्याला, महत्त्व आहे की जे कामं ज्या वेळेला करायचे ते कामं आपले झालेलेच पाहिजे, अशी सवय असते. आणि ते सवय आपण पहिलीपासून लावून घेत असतो, त्याच्यामुळे आपल्याला सवय लागून जात असते. तर बघा मी चप्पल आणि जुते वगैरे म्हणजे 3-4 जोडं होते ते धुवून घेतले मी छान. आणि धुतल्यानंतर आता तिकडलं साफसूफ हे ते करून घेते, कारण कपडे मशीनमध्येच टाकलेलेच होते, त्याच्यामुळे आता वॉश एरिया पूर्ण घासून घेते. आणि बकेटा पण घासायच्या होत्या मला, पण आता म्हटलं राहू द्या, मग नंतर आला आळस, कारण कामं करता करता लागून जाते भूक. म्हटलं पहिले मग जेवण करून घ्यावं. तर आता मी हे सगळं आवरून झाल्यावर जेवण करणार. तर झाले माझे कामं वगैरे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, छान छान कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला, इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना, घ्या तुम्ही आपली काळजी. तर.